लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
हं.
म्हणजे टाकरखेड म्हणजे टाकलेलं गाव, टाकाऊ गाव, हां, म्हणजे लोकांच्या नजरेनं, कारण का त्या गावामध्ये खुनं, मारामाऱ्या असे घटना व्हायचे.
असं. हो. असं.
लहानुजी महाराजांना सुद्धा त्या ठिकाणी खूप त्रास दिला गेलेला आहे.
त्रास दिला.
म्हणजे त्यांच्या लिंगाचं दोहन केलं हेच त्यांनी लीला लीलामृतामध्ये लिहिलेलं आहे.
हो, हो. केलंय.
हां, तर अशा प्रकारचा अनेक त्रास टाकरखेडला झालेला आहे. आणि मग एकोणीसशे पन्नासपासून त्यांची वारी सुरू झाली आणि ती मग नंतर एकोणीसशे पन्नासपासून सुरू झाल्यानंतर बासष्ट साली ही जी लहानुजी महाराजांची संस्था आहे स्वतः तुकडोजी महाराजांनी रजिस्टर्ड करून दिली.
केलेली आहे.
हां, आणि त्याच वेळेस तिथे धर्मशाळा बांधलेली आहे.
बरोबर आहे. बरोबर. हो.
आणि तेव्हापासून तो जो कारभार आहे टाकरखेडचा, म्हणजे दादांचा जर कारभार पाहिला तर दादांनाच तिथे पत्रिका छापावं लागत होती, दादांनाच ती पत्रिका छापून गठ्ठा आणून द्यावा लागत होता, ती वाटावं लागत होती.
हो.
तिथलं कार्यक्रमाचं सातही दिवसाचं सूत्रसंचालन दादांना करावं लागत होतं. आणि त्यावेळेला माणसं अगदी काम करणारी आजच्यासारखी नव्हती, आज नगण्य होती, म्हणजे त्याच्यामध्ये लोक यायचे नाही.
नगण्य. हो.
आणि काही सेवाभावी माणसं मग त्या संस्थेमध्ये त्यांना मिळाली. रंगरावजी महल्ले, त्याच्यानंतर केशवरावजी सराफ, तेव्हा उत्तमरावजी बेनोडेकर,
बरोबर. रघुपतीजी देशमुख.
रघुपतराव देशमुख, त्याच्यानंतर दुसरे धनोडीचे बाबासाहेब देशमुख, हे महादेवरावजी खोडके, खोडके दादा म्हणजे डोळस यांचे भाऊ.
हो. हो. बरोबर. हो, हो.
आणि मग नंतरच्या काळामध्ये दोन हजार दहापर्यंत आमचे अर्थमंत्री ज्यांना आपण म्हणू भैयाजी पावडे, हां, म्हणजे जे सोसायटीचं काम करायचे, परंतु त्यांना लहानुजी बाबांचा गंध सहवास लाभला.
हो. पावडे. बरोबर. हो.
तसे ते आर्वीच्या क्षेत्रात नारायणरावजी काळे, बापूरावजी देशमुख यांच्यासोबत ते राजकारणामध्ये काम करत होते, परंतु ते आध्यात्मिक विषयाकडे वळले.
बरोबर. बरोबर. हो.
आणि मग दोन हजार दहापर्यंत ते खोडके दादा वारल्यानंतर त्यांना अध्यक्षपद दिलं आणि मग त्याचा ते कारभार पाहायला लागले.
हो. बरोबर.
तर त्यांनी हे जी लोक चळवळ लोकसंग्रह दादांनी जुळवलेला आहे त्या लोक च चळवळीच्या भरोशावर भैयाजी म्हणजे काकाजी नेहमी माझ्यासोबत बोलायचे, माणिक म्हणे हे दादांनी सर्व लोक गोळा केलेले आहे म्हणे, मला फक्त म्हणे त्यांचे ॲड्रेस लिहावं लागते म्हणे, आणि ॲड्रेस लिहिले त्यांना मी म्हणे पंचवीस पैशाचा कार्ड टाकलं की लोक म्हणे मला सव्वा एक लाख म्हणजे एक एक हजार रुपये सव्वा रुपये दक्षिणा मला एक सव्वा लाख रुपये असे लोक म्हणे अन्नदानासाठी मला पाठवतात म्हणे, आणि त्याच्यातून म्हणे मी हे सर्व बांधकामाचं आणि हे कार्य सर्व उभारलेलं आहे म्हणे.
अन्नदान करतात.
तर अशा प्रकारची माणसं जुळत गेली. पुढे मग तिथे शेती विभागाचं काम पाहण्यासाठी रामकृष्ण महाराज अत्रे हे यांनी स्वतः खूप निस्पृह सेवा त्या ठिकाणी केली आणि तो तिथला शेती विभाग सांभाळला.
हो.
आणि त्याच वेळेला त्यांच्या खांद्यावर सामुदायिक ध्यान आणि प्रार्थना याची जबाबदारी त्या काळामध्ये दादांनी त्यांच्याकडे सोपवली. म्हणजे तेव्हापासून तिथे ध्यान आणि प्रार्थना म्हणजे होऊ घातली, म्हणजे दैनिक, म्हणजे तिथे मग ज्याला काय म्हणतो पूजा अभिषेक हे तर व्हायचंच त्या वेळेमध्ये, परंतु या संस्कार पाठ जो म्हणतो, उपासना पाठ जो म्हणतो त्याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे.
होऊ लागले. आहे, बरोबर.
तर आज लहानूजी महाराजांचं जे संस्थान आपल्याला उभं दिसते, जसं उदाहरणार्थ जेव्हा लहानुजी महाराजांचं निधन झालं त्यावेळेस मी चार वर्षाचा होतो आणि दादांसो
हो. हो. नाही, तुमच्या बाबतीत काय प्रसंग घडले हे सांगा, ते राहिले.
हां तर लहानुजी महाराजांच्या इथे मला दादा घेऊन जायचे आणि दादा घेऊन जायचे त्यावेळेस गुलाबरावजी चहाकार हे त्यांच्या सेवेत होते.
बर. हो, सेवेकरी होते. बरोबर.
ते आम्हाला दूध वगैरे सर्व लहान मुलांना फळं वगैरे तिथं जेवढं काही गोळा झालेला आहे ते आम्हाला द्यायचे. मी चार पाच वर्षाचा असेल त्यांनी मला अंगावर खांद्यावर घेतलेला आहे आणि खूप मोठं काम करायचं आहे, खूप मोठं काम करायचं आहे असं त्यावेळेस ते आमचे का लहानुजी महाराज म्हणायचे.
लहानुजी बाबा म्हणायचे. बापरे.
हां हां आणि म्हणून ते तेव्हा म्हणायचे. मग आम्ही सात सात दिवस त्या ठिकाणी लहानुजी महाराजांच्या उत्साहामध्ये राहत होतो. उदाहरणार्थ लहानुजी महाराजांचे भजन गीत गाणारे बाबासाहेब वेरुळकर यांचा जो मुलगा आहे संजय वेरुळकर, तो आता शिवाजी सोसायटीमध्ये क्लर्क आहे, मूर्तिजापूर मिर्चापूर मिर्चापूरचे राहणारे बाबासाहेब वेरुळकर हा हार्मोनियम वादक होते.
हो हो. अच्छा. हो, मिरचापूरचे, बरोबर. उत्कृष्ट हार्मोनियम.
लहानुजी महाराजांवर त्यांनी अनेक पदं केलेले आहेत. तर ते त्यांचा मुलगा, मी आणि आमच्यासोबतची त्यावेळची टाकरखेडमधली अनेक मुलं, मग आम्ही ध्यानाला हरिपाठाला राहायचो. तिथे वरेकर महाराज, चौरे महाराज ही जी मंडळी होती ही मंडळी सात सात दिवस त्यावेळेस राहत होती. तर तो कालखंड आम्हाला पाहायला मिळाला. पुढे मात्र लहानुजी महाराज गेल्यानंतर त्यांची समाधी पुष्कळ वर्ष टिनामध्येच होती.
हो, बरोबर.
हां, मग याच्यासाठी लहानुजी महाराजांच्या शताब्दीचे वर्ष भरलेही नव्हते तरी एक ज्याला काय म्हणू आपण हा वेगळा चमत्कार, एक म्हणजे ज्याला आपण चमत्कार तर म्हणता येणार नाही, आविष्कार म्हणावा लागेल, साक्षात्कार म्हणावा लागेल.
साक्षात्कार. बरोबर.
तर दादांनी काय केलं, एकोणऐंशी साली मोठं आयोजन केलं शताब्दीचं आणि मुंबईचे दानशूर हिऱ्याचे व्यापारी श्यामकुमारजी श्रीवास्तव यांना मुंबईवरून टाकरखेडला आणलं, ती समाधी दाखवली, विमानाने पुष्पवृष्टी झाली, त्या ठिकाणी संत संमेलन घेतलं आणि एकोणऐंशी साली लाखो लोक त्या ठिकाणी आले, संपूर्ण बुंद्याचं जेवण देण्यात आलं.
अच्छा. हो. हो. हो.
हां, आणि संत संमेलन झालं, त्याच्यामध्ये शंभर दीडशे संत ह्या संपूर्ण म्हणजे पंचक्रोशीतील त्या ठिकाणी आले. म्हणजे हा सोहळा सर्वांनी पाहिलेला आहे. त्याच्यावर गुरुदेव मासिक जे आहे तुकडोजी महाराजांचं मोजरीचं, त्यांनी मोठा अंकसुद्धा प्रकाशित केला आणि विमानाने पुष्पवृष्टी झाली.
केला. पुष्पवृष्टी झाली.
तर हे जे समाधीस्थान वगैरे जे आहे, म्हणजे महाराज जे टिनामध्ये होते तर त्या समाधीचं बांधकाम करण्याचं काम त्यांच्या देणगीपासून सुरुवात झालं आणि मग लोकांच्या देणग्या यायला लागल्या आणि मग सगळ्यात पहिले सभा मंडपाचं आणि पहिले समाधी मंदिराचं, नंतर सभा मंडपाचं कामकाज झालं आणि मग नंतरच्या काळात संपूर्ण आता जे प्रगती आपल्याला दिसते आहे तर हे याच्यामध्ये पैसा गोळा करण्यापासून तर त्याची डेव्हलपमेंट करण्याचं काम आमच्या पावडे काकाजींनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
हो. हो. वाढत गेल्या. हो.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
संदेह नाही.
हां हां.
बरोबर.
आणि आज लहानुजी महाराजांचं जीवन म्हणजे आमच्याकडे खरी खऱ्या अर्थानं मग जेव्हा जेव्हा पुस्तक त्यांनी प्रकाशित केलं, दादांनी लहानुजी महाराजचं जीवन चरित्र प्रकाशित केलं आणि त्यांना दिलं, तर हे म्हणे चरित्र नव्हे म्हणे, हे पवित्र होय.
हो. हो. हो.
डोक्यावर खान म्हणजे डोक्यावर ठेवलं दादांच्या हातचं पुस्तक.
वाह! <chuckles> हां, हां.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गी गीतांजली हा जो काव्यसंग्रह आहे लहानुजी महाराजांचा, हा त्यांनी संपादित केला.
हो. हो. बरोबर. सगळ्यात आधी.
हा हा. त्याच्यानंतर भावपुष्पांजली, याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांचे लेख आहे लहानुजी महाराजांवर लिहिलेले, तुकडोजी महाराजांचा, बाळासाहेब भारदेंचा आणि अठ्या मोठ्या साहित्यिकांचे, स्वामी सीतारामदास महाराज, तर अशा प्रकारचे याच्यामध्ये लेख संग्रह आहे.
लेख आहे. अच्छा. अच्छा. बरं. हो. बरं.
त्याच्यामध्ये पोथी निघण्याच्या आधी हे स्तवनामृत घरोघरी हां हां अजूनही वाचल्या जायचं, याच्यामध्ये त्रोटक स्वरूपात आलेख दादांनी घेतलेला आहे.
स्तवनामृत अजूनही सुरूच आहे. हो, बरोबर.
हां, त्याच्यानंतर त्या स्तवनामृत रूपासोबत प्रार्थना पाठ नावाचं हे पुस्तक आहे.
प्रार्थना.
याच्यामध्ये प्रार्थना, अष्टक, हे जे अष्टकातील भजनं, दोन्ही आरत्या म्हणजे ह्या स्वतः दादांनी लिहिलेल्या आहे.
हो. हो.
आरती करो संतन की, आणि दुसरं श्री गुरु आळकुजी मूर्ती करीतो सद्भावे आरती.
संत स्वतः लिहिलेली आहे, रचना आहे. हो.
तर ह्या दोन्ही आरत्या म्हणजे त्यांनी त्यांचं नाव त्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे.
टाकलं नाही, नाही.
त्यांनी असं लिहिलं आहे, दास तुम्हारा कुछ ना मागे, आशा है दर्शन की आरती.
हां.
त्याच्यामध्ये दुसऱ्या आरतीमध्ये मात्र थोडंसं नाव आहे, रामकृष्णाची हीची प्रीती, हां श्री गुरु आडकुजी मूर्ती.
हो, हो, हो.
आणि शेवटचा ग्रंथ हा जो निर्माण झालेला आहे, हा ग्रंथ असा निर्माण झाला, त्यावेळेस लहानुजी महाराज हजर होते, लेखन करणं सुरूच होतं, परंतु लहानुजी महाराज गेल्यानंतर हा प्रिंटिंग झालेला आहे, प्रकाशित झालेला आहे.
हो. प्रिंटिंग. अच्छा.
कारण का मग प्रकाशनासाठी पैसे नाही आहे, मग खर्च खूप येते.
हो, हो.
तर अशा वेळेला सहा महिने नागपूरच्या गुरुदेव आश्रमात दादा राहिले आणि मग दादा सहा महिने राहिल्यानंतर स्वयंपाक करण्यासाठी स्वतः आमच्या नानी म्हणजे आईसाहेब राहिल्या आणि मग तिथे ह्या ग्रंथाचं काम पूर्ण केलं.
बरोबर. हो. असं काय.
आणि ह्या ग्रंथाचं काम पूर्ण केल्यानंतर सगळ्यात पहिले हा जुना ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये यादी आहे दिलेली देणगीदारांची.
हो. अच्छा.
हां, तर यांनी काय केलं, एक एक हजार रुपये दिले.
अच्छा.
तू ना डोळस, विना ठाकरे, हां, देवा सराफ, केबा सराफ, उना बेनोळकर, रमा महल्ले, वानखडे देशमुख, भालतळक, रामो बेलुरकर, रह जगताप, अशा भपू पावडे, या सर्व लोकांनी अशा साधारण पन्नास लोकांनी एक एक हजार रुपये देऊन हे देणगीदारांची यादी.
हो.